मनामध्ये जर जिद्द आणि प्रबळ इच्छाशक्ती असली तर कोणतंही कार्य आजच्या या दुनियेमध्ये अशक्य नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असाच या बाबांचा प्रेरणादायी प्रवास पाहणार आहोत.
संघर्ष करण्याची जिद्द असली तर त्यापुढे चांगले चांगले पहाडही सर करता येतात. तळापासून तर मंदिराच्या शिखरापर्यंतचे आठशे साडेआठशे पायऱ्यांचा जीवघेणा प्रवास हा चांगल्या चांगल्या तरुण पिढीला पण इथं थकवेल असा हा प्रवास आज आज प्रत्यक्ष आपण पाहिलेला आहे की सातशे ते आठशे पायऱ्या या न थकता न दमता साठ ते पासष्ट वयाचे जे वयोवृद्ध तीन आजोबा आहेत त्यांनी आज इथं श्री क्षेत्र जाळीचा देव चढत आहेत. अचानक आपल्या ते नजरेस आले आणि आपण त्या बाबांना आज बघता क्षणी आपण पण स्तब्ध झालो, कारण आपल्याला पण चढताना आपण स्वतः दमलेलो होतो. चढता चढता आम्ही जागोजागी विश्रांती घेत होतो, पण बाबा कुठेही न थांबता हा प्रवास एकदम जोमाने करत होते, एकदम शांततेत आणि न कुठेही बसता चढत होते. तर चला तुम्हाला त्या बाबांचा आम्ही प्रवास कसा होता, बाबा कुठून आले याबद्दल संपूर्ण मी त्यांचा मनोगत घेणार आहे. तर ते बाबा आता त्या तिकडे बसलेले आहेत, तुम्हाला मी दाखवतो. तर चला आपण त्या बाबांकडे जाऊ आणि बाबांना विचारूया, बाबांनी हा जो एवढा पायऱ्यांचा प्रवास आहे हा कसा केलेला आहे. तर बाबा कुठून आले तुम्ही?
वर्धा.
वर्धा.
वर्धा नाही,
पायीवारी पायी आले का?
नाही नाही नाही
एस टी नाही आले.
एस टीने.
हो
मग इथून खालून पायऱ्या चढत आले का?
हम्म.
किती पायऱ्या आहे खाली?
याचं तर साडेआठशे आलं ते.
मग आता आता लय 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 पायऱ्या इथून पाच सातशे पायरी खालतं इथून.
इथपर्यंत पाचशे पायऱ्या आहे आणि इथून वरती किती असतील?
हम्म. तीन तीनशे.
अजून तीनशे.
सगळ्या
इथून आले तुम्ही तर काही तुम्हाला काही थकवा वगैरे काहीच जाणवला नाही?
नाही.
जाणवला ना,
हो हो.
दरवर्षी येतात का?
थकवा तर येतच बाबा.
ते समजा तुम्हाला काही साक्षात्कार वगैरे काल काय झालं?
आता कालचं सांगितलंच तुम्हाला, विहिरीला पण लागलं तर हो, पण फोन फोन इथंच भेटला.
म्हणजे तुमच्या शेतामध्ये विहीर, तुम्ही पायीवारी निघाले पायी दिंडीमध्ये, आणि प्रवास किती दिवसाचा केला तुम्ही?
हो, घरून निघाल्यानंतर इथं आल्यानंतर कालचाच कालच कालच फोन आला, पाणी लागलं
आणि इथं आल्या आल्याच तुम्हाला फोन आला की विहिरीला, म्हणजे इथं इथला तुम्हाला साक्षात्कार घडला.
बस स्टॉपवरच. हो हो
पाहू शकता आपण की या हे बाबा जे होते तीन बाबा हे इथं दर्शनासाठी आले.
हो
त्याच्यानंतर त्यांच्या शेतामध्ये विहिरीचं काम चालू होतं आणि अचानक त्यांना फोन येतो की हा विहिरीला पाणी लागलेलं आहे. म्हणजे मुलाचा त्यांना फोन आला की विहिरीला पाणी लागलेलं आहे, म्हणजे इथं श्री चक्रधर स्वामींची यांना एक
मुला मुलाचा फोन आला, चक्रधर. हो हो
आम्ही सेवकच आहे.
एक साक्षात्कार घडाला.
हो हो.
बाबा खुश आहे. आणि विशेष त्यांनी या ज्या पायऱ्या आपण पाहू शकता, किती पायऱ्या आहे बाबा या खालती? किती पायऱ्या आहे? साडेआठशे पायऱ्या आहे. आणि बाबाचं तुमचं वय काय सांगितलं?
त्रेसष्ट.
त्रेसष्ट वय आहे बाबांचं. <clears throat> त्रेसष्ट वयामध्ये बाबांनी ते पाहू शकता, तिथं गाव कोणतं आहे ते?
सावरडोहा.
सावळदबारा गाव आहे. तिथून पायी पायी चालत एवढ्या सातशे आठशे पायऱ्या बाबा आता पायी चढताय. हे पाहू शकता आपण. हे तरुण मंडळी आहे, हे चढायला पण विचार करतील, पण बाबांनी कुठलाच बाबांना काही थकवा थकवा नाही, काहीच नाही.
साठ ते पासष्टच्या वयामध्ये आपण एखादी तरुण थोडंसं चालायला पण विचार करतो, पण या वयोवृद्ध आजोबांनी आज आपल्यासमोर एवढ्या मोठ्या तळापासून तर शिखरा मंदिराच्या शिखरापर्यंत जे चढण्याचा एक मानस ठेवलेला आहे, जी त्यांच्यामध्ये प्रबळ इच्छाशक्ती आहे, हा एक आपल्या सर्वांसमोर एक मोठा आदर्शच म्हणावा लागेल.